काय काय हाच विचार असायचा की आपल्या वंशाला वेल कधी येईल, आमचा वंश पुढे कसा जाईल, अयोध्येचा राज्यकारभार कोण सांभाळणार. आणि एक दिवस मात्र स्वप्नामध्ये दिसलं काय, दशरथ राय स्वप्न देखिले हरे रामा रामा राम राम रघोत्तमा रामा राम रघोत्तमा रामा. राजाधिराज प्रभू रामचंद्र महाराज की न्हाई त्या निर्मला ते न्हाई हो न्हाई न्हाई त्या.
इंडियाच्या संपूर्ण तमाम प्रेक्षकांना श्रीराम जन्मोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि आत्ता आपण आहोत पाटण तालुक्यातील मुख्य पाटण पाटण येथे. परंपरागत असे जे राजघराणं आहे, पाटणकर घराणं, श्रीमंत रणजितसिंह पाटणकर यांच्या वाड्यावर आत्ता आपण आहोत. भक्ती समुद्र यांचा हरिभक्त परायण प्रसिद्ध अशा कीर्तनकार या माऊली आहेत. भक्ती समुद्र यांचं कीर्तन सुश्राव्य असं कीर्तन झालेलं आहे. मॅडम, काय प्रतिक्रिया?
समर्थांचा रामही जवळ आहे आणि समर्थांनी दिलेला रामही जवळ आहे. त्यामुळे तो आनंद सगळा आणि सगळे भाविक सगळे अगदी अंतःकरण पूर्ण सेवा पूर्ण अगदी रामाची सेवा करत असतात.
मॅडम, आपली सेवा किती वर्षाची?
मनापासून मी दोन हजार सालापासून कीर्तन सेवा करते.
तेवीस वर्षे चोवीस वर्षे पूर्ण झाली, पंचवीसावं वर्ष चालू आहे तुम्हाला आता तुम आणि आमच्या सतर्क इंडियातून आपल्याला ही सेवा करण्याची अशीच संधी मिळू दे, असंच आपली सेवा करू दे ही सदिच्छा. गेली कित्येक वर्ष इथं श्रीराम जन्मोत्सव साजरा होत असतो. ही परंपरा अशीच पुढे राहणार, यामध्ये काहीच मात्र शंका नाहीये. आणि आता जाणून घेऊया, माझ्यासोबत आहेत श्रीराम ट्रस्ट पाटणचे पदाधिकारी, की हा जो उत्सव आहे गेली किती वर्षांची परंपरा आहे आणि याचं स्वरूप कसं असतं आणि श्रीमंत रणजित सिंह पाटणकर यांच्या घराण्याविषयी आपण जाणून घेऊया. अतिशय ऐतिहासिक, अतिशय असं परंपरागत घराणं आहे.
पंधराशे अठ्ठ्याहत्तर साली म्हणजे सोळाशे छप्पन साली रामदास स्वामी इथं आले, त्यांचे शिष्य, आणि त्यांनी काळोलीच्या डोहात उडी मारून राम पंचायनाची मूर्ती काढली पंचधाम, आणि ती सरदार पाटणकरांची इथं त्यांनी प्रसाद म्हणून भेट दिली आणि ती आता त्या राम मंदिरात पूजली जाते. त्या आता आज तीनशे एकोणसत्तर वर्ष झाली आणि प्रतिवर्षी हा जन्मोत्सव उत्साहात साजरा केला जातो.
कोणाला मूर्ती भेट दिली होती?
चांदजीराव पाटणकर, श्रीमंत सरदार चांदजीराव पाटणकर होते.
चांदजीराव पाटणकर यांना. किती वर्षांपूर्वी होतं?
हे साधारणपणे तीनशे एकोणसत्तर वर्षापूर्वी दिलं होतं, साधारणपणे शके पंधराशे अठ्ठ्याहत्तर आणि सन इसवी सन सोळाशे छप्पन साली ही मूर्ती दिली. एकोणीसशे एकोणसाठ साली हे श्रीरामाचं मंदिर बांधलं. पूर्वी होतंच, पण छोटेखानी मंदिर होतं, ते देवारा होता आहे पाटणकरांचा, त्याच्यामध्ये ती पूजली जायची. त्यानंतर हे मंदिर एकोणीसशे एकोणसाठ भीमराव पाटणकर.
श्री सरदार श्री भीमराव पाटणकर त्यांनी त्यांचा जीर्णोद्धार केला.
जीर्णोद्धार करण्यात आला त्यांच्या. ट्रस्टीचे पदा पदाधिकारी या नात्याने इंगवले सर काय सांगाल, आजचा श्रीराम जन्मोत्सव कसा होता, किती भाविक आले आणि कसं स्वरूप होतं या जन्मोत्सवाचं, काय सांगाल?
या उत्सवाचं स्वरूप जाणण्यापूर्वी थोडंसं आपल्याला मागं जावं लागेल आणि शिवप्रभूंच्या स्वराज्य कार्यामध्ये ज्या घराण्यांनी आपलं योगदान दिलं त्यामध्ये पाटणकर घराणे आहे. आणि दोस्त खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी पाटणकरांना आपण मानाचे धनी म्हणून संबोधलं होतं. अशा घराण्यातल्या चांदजी पाटणकर यांना रामदास स्वामींनी आज बरोबर तीनशे एकोणसत्तर वर्षापूर्वी प्रासादिक म्हणजे श्रीरामाची मूर्ती दिली होती. ही मूर्ती या घराण्यानं अत्यंत श्रद्धेनं आणि मोठ्या भक्तिभावानं तिची पूजा आपल्या देवाऱ्यात सुरुवातीला कालखंडात करत होते, परंतु मोठे द्रष्टेपणातनं आणि एकूणच या मूर्तीचं महत्त्व लक्षात घेता मेजर सरदार भीमराव पाटणकरांनी एकोणीसशे त्रेपन्न साली श्रीराम देवस्थान ट्रस्ट निर्माण केला आणि या ट्रस्टच्या माध्यमातून आज जो हा श्रीराम जन्मोत्सवाचा सोहळा दिसतोय, त्याचं जे स्वरूप दिसतंय ते त्याचं फलित म्हणावं लागेल. या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन पाटणकर कुटुंबियांच्या वतीने या ठिकाणी केलं जातं. एक पाव तीनशे एकोणऐंशी वर्षापूर्वी दिलेली ऐतिहासिक श्रीरामाची मूर्ती आणि तिचा हा उत्सव खरं तर ही पाटणवासियांच्यासाठी किंवा पंचक्रोशीतील लोकांच्यासाठी आनंदाची पर्वणी आहे.
पाहत सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येतं.